नमस्कार शेतकरी मित्रांनो, Satish Ghungal Agritech या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, एक महिन्याआधी आपण चिया शेती या विषयी आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ प्रसारित केलेला आहे. कमी खर्चात कसं नियोजन आणि जास्त उत्पादन हे पीक आपल्याला देईल याचा सर्विस सविस्तर आपण त्या व्हिडिओमध्ये माहिती दिली आहे. एक महिना झाला आहे. तर हा बघा, हा चिया शेतीचा प्लॉट आहे. रबी पिकाला चांगला पर्याय हे पीक ठरतंय. आपण जर हे पीक चांगल्या प्रकारे नियोजन केल्यास यामधून मिळणारं उत्पादन आपल्याला जवळपास एक लाख रुपयापर्यंत मिळू शकते. औषधी गुणधर्म असल्यामुळे हे पीक, या पिकाला चांगली मागणी आहे, कारण की औषधीमध्ये वापर होतोय. कोणतंही जनावर, कोणताही जंगली प्राणी, कोणत्याही प्रकारचा या पिकाला कोण्याही कुठलाही त्रास नसल्यामुळे आणि कमी खर्चात असल्यामुळे जैविक म्हणजे कारण की आपण सा आधी सांगितल्यानुसार या बियाण्यासोबतच यामध्ये खत व्यवस्थापन जे जैविक आहे आणि तेच औषधी या एकरी आठ हजार रुपयामध्ये आपल्याला सगळं मिळते. तर चांगल्या प्रकारची उत्तम नियोजन आणि कसा हा प्लॉट साधला हे आपण पाहू शकता. याचा आपण उत्पादन किती होईल याचाही व्हिडिओ आपण आपल्याला देऊ. पण कसं आहे, एक आपण चिया शेतीविषयी माहिती दिली होती, पहा कशी बहरली आहे. विदर्भामध्ये चांगल्या प्रकारे चिया शेती बहरते आणि कमी पाण्यामध्ये चांगलं नियोजन आहे. तर या प्रकारचं नियोजन आहे, कमी खर्चात जास्त उत्पन्न. तर शेतकरी मित्रांनो बघा, व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.